मराठा समाज ताकदीनं तयारीला लागले इतका ताकदीनं मराठा समाज मुंबई मध्ये असं शांततेत आंदोलन आणखी नसतं कारण माझ्यासह मराठा समाजही सगळ्या सगळ्या मुंबईला आमरण उषवण्यासाठी मी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी त्यामुळे शांततेत आंदोलन आहे परंतु देशात सगळं असं मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता मागे फिरत नाही हा मात्र ठाम निर्धार या वेळेस केलेला सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार मात्र यावेळेस इतकी तयार कोणीही मराठा आता घरी येणार सगळेचे सगळे बाहेर आणि जे येणार नाहीत माता मावल्या आणि काही बांधव ते आम्हाला वाटा लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार पंधरा तारखेपासून घरोघरी जे सर्वेक्षण होते प्रत्येक घरामध्ये तुमचं बोलणं झालं आता नेम, ते नियम त्यांच्या नियमाप्रमाणेच करतील सर्विक्षण पण काही त्याचं सुद्धा खूप जास्त ठेवतात परंतु ते सगळ्यासाठी असावे म्हणजे सगळ्यांना सारख्या मिळून म्हणजे बाकीचे आमचे तसंच आहे का फक्त मराठ्यावर अन्याय करायसाठी ते नियम परंतु त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे हे असण्याचं काही कारण नाही दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे पण सगळ्यांचं आणि ते आरक्षण टिकणार आहेत जेमकी विजेंतीसारखे ते टिकणार आहे का पन्नास टक्क्याचं गेलं पुन्हा इंद्रा साहेब म्हणून ते टिकणार नाही आम्हाला तेच पर्याय वाचाल दे आयुष्यभर आंदोलन करणे हीच पर्याय पुढं त्यापेक्षा त्यापेक्षा सरकारनं मराठ्यांच्या नोंदी ओबीसी मध्ये सापडल्या तर मराठ्यांना महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं ही मागणी आमची आणि आम्ही त्याच्यावरती ठाम येत त्यासाठी आम्ही मुंबईला मात्र वीस जानेवारीला जाणार म्हणजे जाणार यात काय मात्र शंका नाही घराघरातले करोडच्या संख्येनं मराठी बाहेर पडणार आहे आणि माता मावले लाखाच्या संख्येनं ला हे लेकर मुंबईला आम्ही चाललो म्हणून आम्हाला वाटावा सुद्धा लाखाच्या संख्येने ला दिसल माघार आलेला मराठा पाठीमागर आलेला मराठा ताकते नाही आणि मुंबईला आलेला आलेलाही फडणवीस आज आपल्या शहराच्या दौऱ्यावर गंगापूरमध्ये होते मात्र त्यांनी आरक्षणाबाबत असं काही वक्तव्य केलेलं नाही माहित नाही नाही केलंय नाही केलं परंतु त्यांची सगळ्यांची जबाबदारी जसं की शिंदे साहेबांची जबाबदारी तसंच सरकार म्हणून जुन्या उपमुख्यमंत्री त्यांची सरकारची जबाबदारी मराठा समाजाच्या ओबीसी मध्ये नोंदी सापडल्या ते देणं त्यांना क्रम प्राप्त आहे त्यांचा आणि ते द्यावं लागणार काही कार्यक्रमाच्या दरम्यान काही मराठा बांधवांनी जो घोषणाबाजी देखील केली आरक्षणासाठी की आरक्षणासाठी खूप तळपलेले लोक आहेत हे आजचा दोन दिवसाचा विषय नाहीये दोन दिवसाचा विषय जर असला तर माणूस म्हणतो आत्ताच केला होता आणि इतक्या लवकर का पिढ्यांना पार आहे त्यासाठी शेकडो बलिदानं गेलेले त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय मराठा समाज पूर्ण ताकतेनं इथून पाठीमागे लढे लागलेला आहे त्यामुळं शेवटी मराठा समाजा मना समाजाच्या मनात नाराजी तर आहे फक्त त्याचं रूपांतर रोषात होऊ नये की सरकारला विनंती म्हणून त्यांनी बी च्या दिलं तर चांगलं नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलो आणि आम्ही जाऊ उद्यापासून तुम्ही पुन्हा दौरे सुरू करताय नेमकं कसे असणार आहेत तुमचे दौरे आणि कुठे कुठे असणार आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासा आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवाली त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहेत दौरा टाकले आणि पंधरा तारखेला संभाजीनगर त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची आम्ही आकडे जी आकडे मोड केली ते आम्हाला कळाली हे यासाठी त्यांचं काय काय संस्था आहे त्यांनी आकडे मोड चुकीचे मराठी ठरवणार आहेत कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही आम्हालाच येत त्यांनी दुसरं कोणाला विचारते आम्हालाच किती गाड्या दरबारांना आम्हाला माहितच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची आता आम्हाला कळायला लागलं या आपल्या कोणी चिच्छते आणि आपल्या सांग मराठ्यांनी सांगणारच घ्या ट्रॅक्टर टॅक्टर सजी ईडिंग करते जिपा सुरू आहेत टँकराचे बी डाब्ल्यू सुरू आहेत कलर चालू आहेत बैलगाड्या सजने चालू आहे सगळे आकडे मोठ त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर भारी नाही भरले तर नाव बदलून ठेवले मराठे करोडच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार दुसरं देवेंद्र फडणवीसांना विचारलं की चोपन्न लाख नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र त्या प्रमाणात दिली जात नाहीत आणि खास करून नातेवाईकांना गेले तर ते म्हणतात की सगळ्यांना प्रमाणपत्र देणं सुरू आहे त्याच्या सुसूत्रता प्रयत्न करणार सुसूत्रता नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती तवा न्याय आताच साधा आणि सोपा आणि सरळ आहे लाख नोंदी सापडल्यात महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही चार दिवसाचा वेळ नका आम्हाला एक महिन्याचा द्या आणि नोंदी सापडितो त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो आता तर चोपन्न लाख सापडल्यात त्यावेळेस सव्वीस हजार का सदोतीस हजार सापडल्या होत्या आता चोपन्न लाख सापडल्या तुम्हाला अहवाल त्याचा तयार ता करू कायदा पारित करायला लाट नव्हतं त्या दिवशी सुरू होतं तुम्ही केलंच नाही आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र तातडीन आले त्याचबरोबर दुसरा आमचा संबंध आहे सरकारकडं की त्यांच्या नातेवाईकांना पुन्हा तातडीने द्या आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची चोवीस घंटे नेमणूक करा म्हणजे लोकांची नाही नेमणार त्यांना खेड्यापाड्यातून यायला वंशवेळी पटापट शोधा आणि तुम्ही आता जी समिती काम करते यांच्याकडे अभ्यासिक वाढवा मनुष्यबळ सुद्धा वाढवा मराठा समाजात काम चोपन्न लाखाल जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिला तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होऊन किती मराठ्यांना मिळालंय त्यांचं नातेवाईक असं आणि तेवढा एक सगळ्या स्वयराचा शब्द घेऊन टाका आम्हाला मुंबईचं होऊ तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाव इराज आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे आणि तुम्हाला घरा, मराठा ही मुंबईकडं मिळेल तेव्हा निघत काहीतरी लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झपाय केली त्याच्या मराठे इतके आतून तयारी लागले की प्रचंड आणि वाटा लावायला सुद्धा लाखात राहणारे आणि चालायला सुद्धा लाखात आहे तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या चारी बाजूच्या विभागातले महाराष्ट्रातले येणारे लोक ते करोडात रुपांतर होणारे त्यांचं पुढं पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढं पुढे जवळ गेलो ते एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना चारही बाजूला मराठी पडणार तीन करोड पेक्षा कमी मराठी नाहीत मुंबई तुम्ही गोदावरचा दौरा केला त्यानंतर आता दोन दिवस रुग्णालयात या काळामध्ये तुम्हाला सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झालेला आहे या आरक्षण संदर्भात किंवा आंदोलन संदर्भात काही का त्यांचा खपका चालू होता आता ते काय करून आता ते काय तरी चाललं होतं ना हे मग इकडे म्हणून मी इकडं एक जणांनी गोठ ठेसडि त्याच्यामुळे मी इकडे दवाखान्यात आलो मग आगात तापन ते आली मला सहन होत न उशी काही झालं तरी त्यामुळे मला इथं सलाईन लावल्या चार आता सुट्टी डॉक्टर येत नव्हते दे। माझे जो जे असं महासाहेबांचं दर्शन घ्यायचं मी सुट्टी सुट्टी परत मागं येईन ही झालं त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही त्यांचं आता चालू होतं मी चाललं तर त्यामुळं नाही झालं पण बोलणं चालू होतं बोलायला पटवून गेलो बा मी बोलाच ते बोलत मी त्यांना बोलत ते मला बोलत ते काहीच व्हायना कुठंच त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्याला शिफ्ट दिले त्याप्रमाणे वागत वीस तारखेपर्यंत शेवट शब्द दिले की दार खुले आहेत चर्चेत पण एकदा जरा बाहेर पाहि बोलत पेलत काय नुसतं आरक्षण पाहिजे चार दुसरी चर्चा न तो एक शब्द काही बोलत त्याच्यावर लोक काम करतात काय करतात कोणाला नुसते गुगल वाचिते आणि परेशान झाले कुंकुण याच काय होतं शू देत असं कागद फेकदर पुस्तक जे जातात ग्रंथ घेतले होते ते खपा खप खपट देत त्यांना काय जुळवणार म्हणते मी जुळले त्यांना मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची जिथं होती व्याख्या बदला ना त्यांनी व्याख्या तिसरीकडे आईचं जातीकडे तिसरं तू काहीतरी कुंभाखाली दे दे देत मग नाही राहत पहिलं आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही मग आता व्याख्या सांगा म्हणले आता सांगितलं त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरी होती परंपरेनुसार ते सगळे सोयरे त्यांना द्या असा कायदा आपण सांगतो काही प्रॉब्लेम आहे का नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही पळालेत मग आता काय करतात काय नाही गेलेत मुंबई पळत ते कधी झालं बंदी झाले ना okay. Sorry. Sure. Sorry.